नाशिक रोड येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयांचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री मकरंद कर्णिक साहेब यांच्या शुभ हस्ते नाशिक रोड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय नवीन इमारत येथे होणार आहे अशी माहिती नाशिक रोड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडवोकेट सुधा गायकवाड यांनी दिली स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर नाशिक रोडला प्रथमच जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयांना मान्य उच्च न्यायालय व शासनाकडून मान्यता मिळाली असून कित्येक वर्षानंतर स्वप्नपूर्ती होत असल्याने खऱ्या अर्थाला परिसराला न्याय मिळणार आहे नाशिक रोड येथे सध्या कनिष्ठ स्तर न्यायालय मंजूर आहे त्यामुळे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर आणि जिल्हा व सत्र न्यायालयाच्या अखत्यारीतील दावे या न्यायालयात दाखल होऊ शकत नव्हते परिणामी पक्षकार आणि नागरिकांना यासाठी नाशिक न्यायालयात आपले दावे व दाखल करावे लागत होते ही सुविधा नाशिक रोड न्यायालयात मिळावी यासाठी नाशिक रोड बार असोसिएशन तर्फे गेल्या दोन वर्षांपासून शासन व न्याय व्यवस्थेकडे सातत्याने पाठपुरावा सुरू होता या प्रयत्नांना अखेर मूर्त रूप आले आहे यापुढे नाशिक रोड कोर्टाच्या हद्दीतील दिवाणी स्तरावरील पाच लाखांच्या पुढील दावे तसेच अपिले रोड न्यायालयात चालणार आहेत याशिवाय इगतपुरी व सिन्नर तालुक्यातील जिल्हा स्तरावरील अपिले देखील नाशिक रोड न्यायालयात चालविले जाणार आहे सध्या अस्तित्वात असलेल्या नाशिक रोड न्यायालयाची कक्षा रुंदावली असून त्याबाबत विस्तृतपणे माहिती देताना नाशिक रोड बार असोसिएशनचे अध्यक्ष ऍडव्होकेट सुदाम गायकवाड म्हणाले नमस्कार ऍडव्होकेट सुदाम गायकवाड नाशिक रोड येथे दिवाणी फौजदारी कोर्टात येत्या रविवारी दिवाणी वरिष्ठ स्तर व जिल्हा सत्र न्यायालयाचं उद्घाटन होत आहे या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंदी कर्णिक हे हजर राहणार आहेत त्यांच्यासोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार येत आहेत तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे पालक जज कोतवाल साहेब जैन साहेब सुंदरशन साहेब या व्यतिरिक्त प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे भूमिपुत्र असलेले मकरंजी कर्णिक साहेब संदीप मोरे साहेब किशोर संत मिलिंद साठे साहेब हे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत हा कार्यक्रम रविवारी सोळा तारखेला नाशिक रोड कोर्टात होणार असून त्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयात यशवंतराव चव्हाण सभागृहात उर्वरित कार्यक्रमाची रूपरेषा ठेवलेली आहे आता हा कार्यक्रम करताना नाशिक रोड वकील संघाने बरेच प्रयत्न केले त्यासाठी वकील संघाच्या सर्व पदाधिकारी तसेच वकील संघाचे सभासद यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि हे करत असताना दोन वर्षापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने या वरील दोन्ही कोर्टांना परवानगी दिली परंतु कायदेशीर बाबी या शासक शासनाकडे असल्यामुळे त्याची सर्व पूर्तता बजेट हे झालेलं आहे आणि तो कार्यक्रम येत्या रविवारी होत आहे हे करत असताना सर्व वकील आणि परिसरातील लोकांचा पक्षकारांचा फायदा होणार आहे यात नाशिक रोड येथील पाच लाखाच्या वरील सर्व दावे नाशिक रोड कोर्टात चालणार आहेत तसेच नाशिक रोड कोर्टाच्या हद्दीतील आपलं नाशिक रोड कोर्टातच चालणार आहे तसेच शिन्नर येथील सेशन कोर्ट दिवानी आपिले इगतपुरी तालुक्यातील सेशन कोर्ट दिवाणी आपिले नाशिक रोड येथे चालणार आहे त्यामुळे सर्व परिसरातील लोकांना याचा नक्कीच अभिमान झालेला आहे आणि सर्व लोकांना याचा फायदाच होणार आहे तरी मी सर्व वकील मित्रांना आणि परिसरातील नागरिकांना विनंती करतो का त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी ॲडव्होकेट राजेंद्र बगडाने नाशिक रोड न्यायालयामध्ये जिल्हा सत्र न्यायालय तसेच वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय हे दोन्ही न्यायालय आल्यामुळे जवळपास इगतपुरी आणि सिन्नर तालुक्यातील जे काही जवळपास नाशिकसह नाशिक, नाशिक रोडसह दहा हजार प्रकरणं या न्यायालयामध्ये वर्ग होतील त्यामुळे पक्षकारांचा वेळ पैसा हे देखील वाचेल आणि तत्पर न्याय मिळण्यासाठी देखील मदत होईल त्याचप्रमाणे नाशिक रोड येथील जे ज्युनियर वकील आहे किंवा वरिष्ठ वकील आहे यांना देखील चांगलं काम करण्याची संधी मिळेल त्यामुळे हा जो प्रयत्न जिल्हा व वकील संघ नाशिक रोड यांनी जो केला त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो